नमस्कार, लोकसेवा वार्तामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर पूर्व पोलिसांची धडाकेबाज कारवाई, सोनसाखळी चोरास सिने स्टाईलने अटक. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक 28/11/2024 रोजी 10:30 वाजताच्या सुमारास राजश्री गोरट नावाची महिला मोहन पंप, शिरगाव, बदलापूर पूर्व कामावरून घरी जात असताना एका अनोळखी मोटरसायकल स्वाराने त्याच्या पाठीमागून येऊन त्यांच्या गळ्यावर थाप मारून गळ्यातील 45,000 किमतीचे 1 तोळे वजनाचे सोन्याचे मणी असलेले मंगळसूत्र जबरीने खेचून चोरी केले. याबाबत बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेश गजल व पोलीस ठाण्याचे डीबी पथकातील अंमलदार यांनी आरोपीचा शोध सुरू केला. गुन्ह्याची घटनास्थळावरील व आजूबाजूच्या ठिकाणी CCTV footage तपासून दिनांक 16/12/2024 रोजी रात्री संशयास्पदरित्या डिस्कवर गाडीवर येणारे जाणारे महिलांकडे गुन्हा करण्याच्या उद्देशाने पाहणारा प्रवीण पाटील यास गांधी चौकमधून पळून जात असताना बदलापूर पूर्व पोलिसांनी सिने स्टाईलने त्यास अटक केले. सदर इसमाची चौकशी करण्यात आली असताना डिस्कवर मोटरसायकलचा नंबर हा बनावट असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन हद्दीत सोनसाखळी चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपीकडून केलेल्या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल मंगळसूत्र पोलीस यांनी जप्त केला असून 2,27,000 किमतीचे 45 ग्रॅम वजनाचे दागिने जप्त करण्यात आले. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सह पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपआयुक्त उल्हासनगर सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त राज शैलेश काले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बदलापूर पूर्वचे किरण बालवडकर, पोलीस निरीक्षक राजेश गजल, पोलीस उपनिरीक्षक गोविंद चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत थिटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाराम गोखले, पोलीस हवालदार विजय गिरी गोसावी, पोलीस हवालदार जगदीश म्हस्कर, पोलीस हवालदार सुधाकर वरखडे, पोलीस हवालदार कृष्णा पाठवले, पोलीस हवालदार विष्णू मिरकळे, पोलीस हवालदार कुणाल शिर्के, पोलीस नाईक विनोद नेमाने, पोलीस शिपाई महादेव पिसे यांनी केली असून.
आवडली. सर, आपल्या हद्दीमध्ये एका चेन स्नॅचरला पकडलेला आहे आपण. एक वेगळी टेक्निक त्यांनी यासाठी अवलंबली होती. काय सांगाल सविस्तर?
नमस्कार. ठाणे शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये बदलापूर ईस्ट आणि वेस्ट या दोन पोलीस स्टेशनमध्ये गेल्या 15-20 दिवसांपासून चेन स्नॅचिंगचे प्रकार घडत होते. जवळपास 5 गुन्हे या 20 ते 25 दिवसाच्या कालावधीत घडलेले होते. यामध्ये हा जो गुन्हेगार आहे तो सिंगली मोटरसायकलवर येऊन सोनसाखळी चोरून निघून जात होता. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि एकंदरीत CCTVच्या मदतीने आणि तसेच नाकाबंदीमध्ये या चोराला पकडलेला आहे. त्यांनी एकूण 5 गुन्हे केल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्याला अधिक विचारपूस करता त्याने यूट्यूबवरती चेन स्नॅचिंग कशी करावी या दृष्टीने प्रात्यक्षिक पाहिले आणि त्यानुसार त्यांनी 5 गुन्हे केलेले आहेत. सदरची कामगिरी जी आहे ती माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर ईस्ट आणि वेस्ट पोलीस स्टेशनचे डीबी पथक आणि सिनियर पीटर, क्राईम पीटर यांनी मिळून केलेली आहे.
तर शिक्षण काय आहे, त्याचे पार्श्वभूमी काय आहे आणि या क्षेत्राकडे का वळला?
तो ऑटोमोबाईलचा त्यांनी कोर्स केलेला आहे, 12वी झालेला आहे आणि इझी मनी मिळावं या अनुषंगाने त्यांनी ती मोडस ऑपरेंडी राबवलेली आहे. तो राहणारा कर्जतमधला आहे आणि तिथल्याच एका सोनाराला त्यांनी ते सोनं विकलेलं आहे आणि ते सोनं आम्ही त्या पाचही गुन्ह्यात चोरीला गेलेलं सोनं जे आहे ते आम्ही रिकव्हर केलेलं आहे.
यापूर्वीचा काही रेकॉर्ड आहे का?
यापूर्वी त्याने कर्जत पोलीस स्टेशनमध्ये एक 307चा गुन्हा म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा नोंद आहे.